GONDIA जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होऊन पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. या पूरपरिस्थितीमध्ये सहा लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, तर जिल्ह्यामध्ये सत्तावीस जनावरांचा सुद्धा मृत्यू झाला होता. पावसामुळे जिल्ह्यातील चौदाशे एक्क्याण्णव घरं अंशतः पडलेली असून चौतीस घरांची पूर्णपणे पडझड झालेली आहे. दोनशे चौतीस जनावरांच्या गोठ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. या सर्वांचे महसूल विभागाद्वारे पंचनामे करण्यात आले असून पंचनाम्याच्या अहवालानुसार नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून पाच नागरिकांना मृत्यूचे वीस लाख रुपये देण्यात आले, तर सत्तावीस पशुहानीचे पैसे देखील त्या मालकांना शासनातर्फे देण्यात आले असून सध्या अंशतः पडलेली घरं आणि पूर्णतः पडलेली घरं आणि गोठे यांच्या नुकसान भरपाईची मागणी शासन स्तरावर करण्यात आली असून शासन स्तरावरून हा निधी प्राप्त झाल्यास हा निधी नुकसानग्रस्तांना देण्यात येणार असल्याचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे यांनी सांगितलं आहे.